केरळमध्ये JN.1 या कोरोनाच्या व्हेरियंटची रुग्णसंख्या वाढत आहे. मंगळवारी ठाण्यात देखील रुग्णांमध्ये या व्हेरियंटची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान केरळ आणि कर्नाटकमध्ये 5 रुग्णांचा मृत्यू झालाय. या पार्श्वभूमीवर राज्याच्या आरोग्य विभागानं सूचना दिली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून कोरोनासारखे लक्षणे असणाऱ्या रुग्णांचे पॉझिटिव्ह नमुने चाचणीसाठी nagpur इथं जनुकीय संरचना तपासणीसाठी पाठवण्यात येणार आहे. सध्या देशात JN.1 corona व्हेरियंटची रुग्णसंख्या दिवसेंदिवस वाढू लागली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून कोरोनासारखी लक्षणे असणाऱ्या रुग्णांचे पॉझिटिव्ह नमुने चाचणीसाठी nagpur येथील जनुकीय संरचना तपासणीसाठी पाठवण्यात येणार आहे. तसे आदेश पुणे येथील आरोग्य सहसंचालकांनी amaravati जिल्हा यंत्रणेला दिले आहे. त्या अनुषंगानं सुपर स्पेशालिटी आणि जिल्हा रुग्णालयातील काही रुग्णांचे नमुने जिनोम सिक्वेन्सिंगसाठी पाठवण्यात आले आहे. आता रोज 10च्या वर नमुने विद्यापीठाच्या प्रयोगशाळेत RT-PCR चाचणीसाठी येत असल्याची माहिती विभागाने दिली आहे. केरळ, कर्नाटकनंतर राज्यात देखील या व्हेरियंटच्या रुग्णांची नोंद झाली आहे. यामुळे आरोग्य यंत्रणा सज्ज झाली आहे.